गुलाबी देऊ खायला जिलाबी.
गुलाबी देऊ खायला जिलाबी, गुलाबी देऊ खायला जिलाबी,
अरे गुलाबी देऊ खायला जिलाबी, अरे खायला जिलाबी देऊ खायला जिलाबी.
खायला जिलाबी, खायला जिलाबी.
हो.
मग माझी भूतावल होती का नाही? खाना द्यायची का नाही? आता देता का? छ, मग माझी चुकी आहे. छ, तुमची झाडं जर येतात, मी सांगायच्या आधी त्यांनी सांगायचं होतं. मग ती भूत या झाडांच्या रूपात कोणाच्याकडे येत असतील तुम्हाला बालकांना माहित आहे का हो? हा, ती भूत माझी परीक्षा घेतात. कोणाची? या मरीची. छ, मरी काय घेऊन फिरते?
रेडा.
नाही, रेडा माझा गाडीवाने. जेव्हा मरी निघते फिरायला, कोणाला घेऊन फिरते? अख्खी भूतावल
हा, बसली गाड्याला लकाबाई आली या बाट.
नाही, मरी निघली आता भूतावल घेऊन. छ, या देवारात भूतावल ठेवायची नाही मला, नाही ठेवायची.
हा.
परंतु जशी तुळजा भवानी बसली, तिचा महिषासूर बसलाय तिच्या सोबतीला, मरी बसली तिचा म्हसोबा बसलाय, तसं या कुलामध्ये ज्या रूपाने मध्ये बसली तिची भूतावल कोणत्या रूपाची आहे? छ.
हा, पुढे चांडाळाचं.